जामढव नदीवरील पुलाला भले मोठे भगदाड, निकृष्ट कामाचा निकृष्ट नमुना. जामढव नदीवर नुकतेच बांधण्यात आलेल्या पुलाला भले मोठे भगदाड पडल्याने निकृष्ट कामाचा निकृष्ट नमुना हा पुन्हा एकदा उघडकीस आल्याने नागरिकात असंतोष निर्माण होतानाचे चित्र दिसून येत आहे. मुखेड तालुक्यातील बाराहाळी ते देगलूर जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर असलेल्या जामढव नदीवर वर्षभरापूर्वीच पुलाचे बांधकाम पूर्णत्वास झाले असून या पुलाच्या पलीकडे असलेल्या माकणी, कबनूर, सन्मुखवाडी, सकनूर आदी गावातील नागरिक हे दैनंदिन कामे, दळणवळण व आठवडी बाजार करण्याकरिता म्हणून हा पूल ओलांडून बाराहाळी या गावी येत असतात. या पुलावरून दुचाकी, चारचाकी, जड अवजड वाहने यांची वाहतूक ही मोठ्या प्रमाणावर होत असते. जामढव नदीवर असलेला हा पूल अंदाजे 4 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आला असल्याची माहिती नागरिकांनी दिली. या पुलाचे काम हे निकृष्ट दर्जाचे झाल्याने वर्षभरातच 3 ते 4 वेळा या पुलास भले मोठे भगदाड पडले असून अनेक वेळा थातूरमातूर पद्धतीने डागडुजी करून हे भगदाड लपवण्याचा गुत्तेदाराने प्रयत्न केला आहे. त्यामुळे पुलाच्या कामाचा दर्जा हा निकृष्ट असल्याने वारंवार या पुलास पुन्हा एकदा भले मोठे भगदाड पडल्याचे नवराष्ट्र माझा न्यूजशी बोलताना नागरिकांनी सांगितले आहे. त्यामुळे निकृष्ट कामाचा निकृष्ट नमुना असा पुन्हा एकदा उघडकीस आल्याने नागरिकात असंतोष निर्माण होत असून गुत्तेदारावरती कडक कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.